राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. देशात धावली पहिली सीएनजी ट्रेन, रेल्वे मंत्री प्रभू यांच्याकडून हिरवा झेंडा. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी दोन हजार कोटीची मदत, नांदेडकरांसाठी एकशे बत्तीस कोटी उपलब्ध. शिवसेना प्रमुखांच्या जयंतीनिमित्त लोह्यात आठ हजार आठशे रक्तदानाचा संकल्प. हदगाव तालुक्यात पंचेचाळीस वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. नरसी ते बिलोली रस्त्यावर झालेल्या अपघातात दोघे ठार. आता बातमीपत्र विस्ताराने. भारतातील पहिली सीएनजी रेल्वे काल रेवडी ते रोहक दरम्यान धावली. सीएनजी रेल्वेमुळे पर्यावरणाबरोबरच रेल्वेवरचा आर्थिक भार कमी होण्यास मदत होणार आहे. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी काल या पहिल्या सीएनजी रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला. चेन्नईच्या इंटिग्रल कोच फॅक्टरीत या सीएनजी रेल्वेची निर्मिती झाली आहे. इंधनाच्या या नव्या पर्यायामुळे रेल्वे खर्चात जवळपास पन्नास टक्क्याची कपात होईल असा अंदाज आहे. खरं तर ही डिझेलवर चालणारी रेल्वे आहे, ज्यामध्ये सीएनजीची पर्यायी व्यवस्था करण्यात आली आहे. याचा अर्थ ही रेल्वे डिझेल आणि सीएनजी अशा दोन्हीच्या मदतीने धावणार आहे. यामुळे विषारू वायूची निर्मिती कमी होईल, कार्बन मोनॉक्साईडचं प्रमाण तब्बल नव्वद टक्क्यांहूनही कमी होईल. जर ही रेल्वे सीएनजी वर यशस्वीपणे चालवता आली तर इतर रेल्वेसाठीही सीएनजीचा विचार करता येईल. भारतात नैसर्गिक वायूचं भंडार आहे, त्यामुळे खर्चात मोठी बचत होऊ शकते. नांदेड जिल्ह्यातील दुष्काळामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी राज्य सरकारकडून एकशे बत्तीस कोटी रुपये प्राप्त झाले असून सव्वीस जानेवारीपर्यंत सदर रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी धीरज कुमार यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. पाऊस न झाल्याने राज्यासह नांदेड जिल्ह्यातही दुष्काळ निर्माण झाला. राज्य सरकारने नांदेड जिल्ह्यातील सर्वच तालुके टंचाईग्रस्त म्हणून जाहीर केले. एकूण तीनशे तीस कोटीची निधी जिल्ह्यासाठी मंजूर झाली. त्यापैकी एकशे बत्तीस कोटीचा पहिला हप्ता प्राप्त झाला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सहकारी बँकेच्या मार्फत ही रक्कम वाटप केली जाणार आहे. टप्प्याटप्प्याने गावाची निवड करीत ही रक्कम दिली जाईल. सर्व तहसीलदारांना वाटपासाठी रक्कम वर्ग केली आहे. यावेळी शंभर टक्के शेतकऱ्यांना न्याय मिळणार आहे. केंद्र सरकारकडून मिळणारे हे अनुदान आले नाही, ते प्राप्त झाल्यानंतर वाटप होईल. जिल्ह्यामध्ये टंचाई परिस्थितीचा आढावा घेतला जात असून सध्या सेहेचाळीस ठिकाणी पिण्याचे टँकर सुरू आहेत. सुमारे एकशे सहा विहिरी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत, असं धीरज कुमार यांनी सांगितलं.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त नांदेड जिल्ह्यातील लोहा मतदारसंघात प्रथमच विक्रमी आठ हजार आठशे रक्तदात्यांचा महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्यासाठी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत सुनेगाव येथे कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. शिवसैनिक कार्यकर्त्यांनी विक्रमी रक्तदान करण्याचा निर्धार व्यक्त केला. सुनेगाव येथे झालेल्या महारक्तदान शिबिराच्या पूर्वतयारीची कार्यकर्ता बैठक झाली. त्यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख प्रकाश कोटगे, शिबिराचे संयोजक माजी आरोग्य सभापती प्रवीण पाटील चिखलीकर, तालुका प्रमुख बाबूराव मोरे, अबू नाईक, सोनाली ढगे, कंधारच्या नगराध्यक्षा अनुराधा केंद्रे, उपसभापती रोहित पाटील, सुरेश राठोड यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत.
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. बिलोली येथील विमा प्रतिनिधी श्याम पोद्दार व किराणा व्यापारी माधव मरकले आरळीकर हे दोन तरुण अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेत जागीच ठार झाल्याची घटना मंगळवारी पहाटे लोहगाव फाट्याजवळ घडली आहे. अपघातातील हे दोन्ही तरुण बिलोली येथील असून सोमवारी दिनांक बारा रोजी रात्री ते दोघे नरसीहून बिलोलीकडे दुचाकीने येत असताना अज्ञात वाहनाच्या धडकेत जागीच ठार झाले. यातील श्याम पोद्दार हे भारतीय जीवन बीमा निगमच्या देगलूर येथील शाखेचे विमा प्रतिनिधी होते, तर माधवराव मरकले आरळीकर यांचा किराणा दुकानाचा व्यवसाय होता. मयत दोघेही अडतीस वर्षांचे तरुण होते. हे दोघे दुचाकीवरून बिलोलीकडे येत असता लोहगाव फाट्यानजीकच्या पेट्रोल पंपाजवळ हा अपघात झाला. या दुचाकीवरील दोघांनाही जबर धडक बसल्याने ते जागीच ठार झाले. पोलीस स्टेशन मनाठा हद्दीतील खरटवाडी तालुका हदगाव येथील भीमराव तुकाराम सुबरवाड वय वर्ष पंचेचाळीस या शेतकऱ्याने सोमवारी गळफास घेऊन आत्महत्या केली. भीमराव सबरवाड हा दिनांक बारा जानेवारीच्या सकाळी खरटवाडी येथील चंद्रकांत रामा भगत यांच्या शेतातील झाडाला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. पोलीस पाटील शेषराव पुंजलवाड यांच्या फिर्यादीवरून मनाठा पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. आज असणारी काही वाढदिवस संतोष सरसले, मालू झगडे, राकेश जात, शैलेश गायकवाड, राजपाल जाधव या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. देशात धावली पहिली सीएनजी ट्रेन, रेल्वे मंत्री प्रभू यांच्याकडून हिरवा झेंडा. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी दोन हजार कोटीची मदत, नांदेडकरांसाठी एकशे बत्तीस कोटी उपलब्ध. शिवसेना प्रमुखांच्या जयंतीनिमित्त लोह्यात आठ हजार आठशे रक्तदानाचा संकल्प. हदगाव तालुक्यात पंचेचाळीस वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. नरसी ते बिलोली रस्त्यावर झालेल्या अपघातात दोघे ठार. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.